शिजणार आहे का झाकण ते माहिती का नाही? शिजणार आहे का नाही? शिज शिजलंय का पाणी शिजलंय?
पाणी टाकलं कसं काय शिजन? एवढ्या लवकर शिजू शकत नाही तो.
शिजणार एवढं जाळ लागले आपा
का म्हणे काय ती उलशीक ज्वारी काढली, शे दीडशे निघली. गोंडे खुडले, गोंडे काढले, ज्वारी आणले. आता पाऊस फुटेले, आता उद्या घेऊ रचून. हा, उद्या हा वाळली मग मस्त कडक वाळली. हा, काय शे दीडशे तर हाय. काढली पोत दीड पोत, पोत दीड पोत जेव्हा आ बाई काय बाई लय गणगण आमा मांग पण आधार कार्ड लागत आहे वाटतं. आधार कार्डच जोरक्स नाही खाती तर काय करा मग आपण त्याला सांगा बरं.
काय बोकड्यात कोकरात काही फरक नाही हो.
उलट बोकड्यापेक्षा कोकराचं मटण चव बाज लागत आहे.
खाऊन पहा म्हणा फक्त एकदा.
आता आमदाच्या वर्षी करू, मग पुढच्या वर्षी धरू बोकड्या लवकर पा- आणि मग रविवारी काहीच नाही.
हो.
काय बरं वाटाणे किती पोंगले.
नाही नाही, मग शुक्रवारीच धरणार आहे वाटतं. अजून काय ते नाही, पण एक जण म्हणले आता शुक्रवारी.
आजीने वालाच्या शेंगामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की तहादार झाले पाहिजे थोडे. निसून बिसून घेतले आणि इकडे दुसऱ्या साईडला मिरच्या पण खुडून घेतलेल्या आहे, त्यांची डेट काढून घेतलेली आहे. लाल मिरच्यामध्ये ही पिवळी सरभरीत भाजी होणार आहे ना आजी. आणि घेतलेले आहे आजीने धन आता. त्याच्यानंतर ते टाकले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. शेंगदाणे एका झाकणामध्ये घेतलेले आहे, ते नंतर बारीक करणार. पहिल्यांदा पाणी टाकून खोबरं आणि मिरची धने बारीक होणार. हळद टाकायची ना आजी याच्यात का नाही? थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा. आणि चुले चुलीवरती कढई ठेवली आणि अंदाजे तेल टाकताय डायरेक्ट बघा. त्याच्यामुळे आजींचा अनुभव खूप जबरदस्त आहे मी म्हणत असतो. आणि चुलीवरची ही भाजी होणार आहे आपली वालाच्या शेंगायची. आणि इथेच आम्ही आता आजीने मी शेंगदाणे फोडत होतो बघा. त्या साईडला आजींचे आणि या साईडला मी होतो शेंगदाणे, कारण की आपल्याला दुसऱ्या भाजीसाठी मग फोडून ठेवावं लागतात ना. म्हणजे पाणी टाकून आता वालांच्या शेंगामध्ये आता आजी लगेच टाकायच्या शेंगा शिजण्यासाठी.
हम्म.
तेल चांगलं जर गरम होऊन द्यायचंय आणि लगेचच शेंगा टाकायच्या बघा. कढई प कढईपासून तुम्ही सावकाश राहा, कारण की आता हे पाण्यासंग टाकतो ना तेल राहतं पहिल्यांदा, मग ते अंग उडू शकतं हा ना आजी.
हम्म.
मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये चांगले, म्हणजे आपण वाल्या शेंगा टाकले ना, पाणी टाकून शिजत ठेवायच्या का आजी लगेच?
हम्म.
आजी वालाच्या शेंगा न शिजवता डायरेक्ट बघा मसाला त्याच्यामध्ये लाल मिरच्या, द शेंगदाणे, डबल धन आणि खोबरे बारीक करून टाकेल होतं ना आजी, आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून आणलंय.
बरं. हम्म.
आपण ही वाला शेंगा न शिजवता डायरेक्ट आजी कालवण घालताय बघा, एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी. त्याच्यामुळे मला वाटलं होतं आजी आता पाणी टाकून शिजत ठेवीन, पण आजी म्हणते नाही आता वेगळी आपण झटपट करू. आता ठेवलेली आहे त्यांनी मसाला टाकून त्याच्यामध्ये. आता पाणी वाढवत आहे बघा, कारण की चार माणसं तर भरपूर पोट दिवसभर जेवणार हा ना आजी एवढ्या ह्याच्यात. एकदम गावाकडची वेगळ्या पद्धतीने भाजी चालू असते. आजी तुम्ही घट्ट करणार आहे का थोडं रस्सा धरणार आहे?
सरबरीत.
म्हणजे सरबरीत म्हणजे मध्यभागी का, ना पातळ ना घट.
हम्म. हम्म.
आणि आता चांगली आपल्याला बघा जाळ लावून दिला ना एकदम छान होईल, उकळून द्यायची.
एक
आणि आता अशा पद्धतीने ती आपल्याला पाच ते सहा मिनटं चांग पाच ते दहा मिनटं चांगली उकळून द्यायची. आजी दाखवा मीठ किती घेत आहे बघा, अशा पद्धतीने मीठ घेतलंय आणि ते टाकू राहिले. आता मीठ टाकून घेतल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकदा पळीना, हा ना आजी,
हम्म.
मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते ना कारण की सर्व ठिकाणी मीठ पांगलं पाहिजे ना, भाजी लवकरात लवकर उकळायला लागल्या मग जाळ घालावा लागतो आपल्याला भरपूर, मग मीठ सर्व ठिकाणी पांगून जाते ना, त्याच्यामुळं ते काय आता पाच ते दहा मिनटं चांगली उकळून देऊ आपण, चांगला जाळ लावले.
हम्म.
जी काढताय आता झा झाकण बघा, वाफ दाबली होती, भलेही शेंगा आपण शिजताना पाणी म्हणजे मसाला ते टाकून घेतलं होतं सर्व साहित्य, पण आई आजीने वरून वाफ दाबली. कालवण टाकून झाल्यानंतर शिजलं का आजी?
हम्म. शिजलं शिजलं मग मेणावानी झालं.
खूप छान झाली हा ना भाजी.
दादा काढणार.
आता आजी खाली उतरून घेत आहे बघू.
ते झाकण.
आजींची या ठिकाणी पीठ मळायची पण तयारी चालू झाली होती, लगेचच तवा टाकणार होते, चूल रिकामी झाली होती. आणि या ठिकाणी अशी आपली भाजी झालेली आहे वालाच्या शेंगायची. तुम्ही जर बनेल असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.